ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो. आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक श्री स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा अनमोल ग्रंथ, ज्याचं नाव आहे सत्यार्थ प्रकाश. सत्यसर्थ ज्ञानाचा प्रकाश करणारा हा ग्रंथ आहे. तर यामध्ये नवव्या समोल्लासापर्यंत अर्थात नवव्या प्रकरणापर्यंत पूर्णपणे ईश्वर, जीव आणि प्रकृती याविषयी माहिती दिलेली आहे, जी वेदांमध्ये आहे. मनाने काही लिहिलेलं नाही स्वामीजींनी. ठीक आहे श्रोतेगण हो. तर त्याच्यानंतर मग पुढे चालू होतं इतर मतपंथ संप्रदायांविषयी की त्यांच्या पुस्तकात काय लिहिलेलं आहे ते जसंच्या तसं तुम्हाला त्याच्यात आढळेल. आणि त्याच्यावरती विश्लेषण असं केलेलं आहे स्वामीजींनी की वेदांमध्ये काय दिलेलं आहे आणि ते कसं विज्ञानपूरक आहे, कसं आध्यात्मिक पूरक आहे, हे सर्व गोष्टींची माहिती या ग्रंथामध्ये. जर श्रोतेगण होतं जवळच्या आर्य समाजाकडून हा ग्रंथ भेट द्या, अवश्य घ्यावा हा ग्रंथ, किंवा जवळ कोणी नसल्यास त्यांनी इतरांकडून मागून घ्यावा. पण हा ग्रंथ ज्याच्या घरात जाईल त्याच्या घरामध्ये काय होईल, वैदिक क्रांती घडवून येईल. समजतंय का? वैदिक क्रांती घडवून येईल. आपले जे बुद्धी भ्रष्ट भ्रमिष्ट झालेले आहेत सध्या, धर्म माहीत नाही, अर्थ, काम, मोक्ष याविषयी काहीच माहिती नाही. फक्त आपण टिळा लावणे आणि फिरणे, हातामध्ये लाल धागा बांधणे, भजन करणे आणि या दर्शनाला जा त्या दर्शनाला जा, नाही का, इकडे जा तिकडे जा, याच्यामध्येच आपलं आयुष्य वाया चाललंय श्रोतेगण हो. ठीक आहे. तर आपण काय केलं पाहिजे, जे वेदांमध्ये जे ज्ञानेश्वर माऊलींनी नाव घेतलंय वेदांचं, बरोबर आहे का नाही? या हरिपाठाच्या पहिल्याच अभंगामध्ये माऊलींनी याच्याविषयी सांगितलंय की बाबा वेद एक काय पहिला अभंग काय सांगतोय, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधियेल्या, हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी, आसोनी संसारी जेवे वेगो करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. अर्थात शेवटच्या ओळीचा अर्थ की वेदशास्त्र जर तुम्ही त्याप्रमाणे वागले तर वेदशास्त्र हे तुम्हाला हात उभारून आशीर्वाद देऊ लागतील, असे ज्ञानेश्वर माऊलींनी पण सांगितले. त्यानंतर समर्थ रामदास जरी अद्वैतवादाचे समर्थक असले तरीही त्यांनी वेदांमध्ये जे आहे ते जसंच्या तसं त्यांनी याच्यामध्ये दिलेलं आहे. कशामध्ये? दासबोध ग्रंथामध्ये. आपले संत तुकाराम, संत ज्ञानदेव, त्यानंतर आपले सोपानदेव, मुक्ताई, गोरा कुंभार वगैरे या सर्व संतांनी आपल्या बघा त्रिविध तापांची नावं घेतलेली आहेत श्रोतेगण हो. त्रिविध ताप, परंतु एक त्यांना काही अडचणी असतील त्या काळात, काही का ना काही अडचणी असतील, तर त्यामुळे त्यांनी त्यांचं विश्लेषण असं व्यवस्थित प्रकारे केलं नाही किंवा मग त्यांच्या हातात वेद पडले नाही, परंतु त्यांनी त्यांच्या गुरुकडून ते ऐकलेलं असावं. ठीक आहे. तर याचं विश्लेषण त्यांनी न केल्यामुळं आपल्याला त्रिविध ताप नेमकं काय आहे ते आपल्याला समजलेलं नाही. तर आपण त्यांचीच परंपरा, संतांची परंपरा जे त्यांच्याकडून राहिलं ते काम आपण पुढे चालवूया आता. तर आपण बघत आहोत सत्यार्थ प्रकाश हा कुठल्याही मतपंथ संप्रदायामध्ये जाण्यापासून वाचवण्यासाठी आपल्याला हा असा अनमोल ग्रंथ आहे. आणि हा ग्रंथ वाचल्यानंतर मुस्लिम आणि ख्रिश्चनसुद्धा घरवापसी करून घेतात बरं का श्रोतेगणो, आपल्या माहितीसाठी हे आवश्यक आहे. तर आपण स्वतः सनातनी हिंदू असून चला आपण याच्याकडे लक्ष द्यायलाच हवं आणि हा ग्रंथ आपल्या घरात असायलाच हवा. इतर जे काही आता जे आपण पुस्तकं बघत आहोत, जे आज प्रचारित प्रसारित केले जाते समाजामध्ये, त्याच्यामध्ये जर तुम्हाला याच्या टकरीचा कुठलाही ग्रंथ मिळाला श्रोतेगणो, तर अवश्य आम्हीही त्या मताचा स्वीकार करू. ठीक आहे. पण जगामध्ये एकमेव असा ग्रंथ आहे की सर्व मतपंथ संप्रदायांविषयी अचूक माहिती देणारा, सत्य अर्थावरती प्रकाश टाकणारा हा ग्रंथ आहे. ठीक आहे श्रोतेगणो, तर आपण मागील व्हिडिओत आज ह्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की त्रिविध ताप, या त्रिविध तापांचं निराकरण कसं होईल मनुष्यांच्या, बरोबर आहे की नाही? तर हा आहे पहिल्याच समुल्लास, अर्थात पहिलाच प्रकरण, विषयामधली प्रकरण, ते म्हणजे समुल्लास म्हणून उच्चारला जातो एक भाग. तर आपण नेहमी ओम शांती शांती शांती, परंतु पंडितजी नेहमी ओम सर्वात पहिले उत्तरतात, आहे का ना, बरोबर आहे की नाही? का तर ओम हे ईश्वराचं प्रमुख नाव आहे, ती या ब्रह्मांडाची प्रमुख कंपन शक्ती आहे, ती या ब्रह्मांडाची प्रमुख ध्वनी आहे. म्हणून ईश्वर हा यंत्राद्वारे सिद्ध होतो श्रोतेगणो. ठीक आहे, आपला ईश्वर जो आहे हा यंत्राद्वारे सिद्ध होतो, बाकी कोणाचाही होऊ शकत नाही आणि होतच नाहीये. कारण ज्याचं कंपन या ब्रह्मांडानं व्यापलेलं आहे, ज्याची ध्वनी या ब्रह्मांडामध्ये आहे, तेच आपल्या ऋषीमुनींना जो साक्षात्कार झाला आणि जे त्यांनी वेदांद्वारे, ईश्वराने वेदांद्वारे, विज्ञानाद्वारे ऋषींच्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये जो साक्षात्कार घडून आणला, त्याच्यामध्ये ईश्वराने आपलं नाव ओम सांगितलेलं आहे आणि तेच ऋषी परंपरेनुसार आपल्यापर्यंत चाललं आणि ते जसंच्या तसं सिद्ध होतं. ठीक आहे श्रोतेगणो, तर आपण बघूया ओम शांती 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 आपण 3 वेळेस का म्हणतो. ठीक आहे, तर हा शांतीपाठ आहे की हे परमेश्वरा, याचा थोडक्यात अर्थ सांगतो अगोदर की हे परमेश्वरा, आम्हाला या सर्व 3 तापांपासून, म्हणजे जो मला वातावरणापासून होणारे जे दुःख आहेत, अर्थात थंडी, ताप यानुसार नाही का जे पण आपल्याला आजार होतात, त्यानंतर दुसरा आहे इतर शत्रू आपला शरीराचा घात करतात किंवा सर्पदंश होतो किंवा एखाद्या ठिकाणी वाघच खाल्लं, वाघच माणसाला आपल्याला खाऊन टाकतो बा, किंवा जो तिसरा आहे जसं अतिवृष्टी झाली, खूप पाऊस पडला किंवा एकदम कोरडा दुष्काळच पडला नाही का, आणि खूपच मन आणि इंद्रिय अशांत झाले, मग मनाची चंचलतेमुळे जो क्लेश होतो, जसं वेड लागणे वगैरे, असे तीन प्रकारचे आपल्याला प्रत्येक जीवाला इथं ताप होतात बरं का. ज्या जीवाला शरीर मिळालं आहे त्यांना हे सर्व काही दुःख, हे तीन दुःख प्राप्त होतात श्रोतेगण होतात. आता पहिला पाठ, पहिला आपण बघूया. जो पहिला आहे की या संसारामध्ये जीवाला फक्त तीन प्रकारचे होतो. जीव कोणता? कुणीही असू शकतो, ज्याला शरीर आहे तो जीव. ठीक आहे. तर याच्यामध्ये पहिला आहे आध्यात्मिक ताप. तर आध्यात्मिक तापाविषयी काय सांगितलेलं आहे की जो आत्मा शरीर में अविद्या, राग, द्वेष, मूर्खता और ज्वर पीड़ा आदि से होते हैं. म्हणजे काय की जे आत्म्याला, शरीराला, बघा, बाहेरच्या वातावरणापासून शरीराला तकलीफ होणार, शरीराला तकलीफ झाली म्हणजे आत्मा पण दुखी होणार, बरोबर नाही? तर हा जो पहिला जो ताप आहे त्रिविध तापांपैकी पहिला ताप, त्याला म्हणतात आध्यात्मिक ताप. तो कशामुळे होतो? अविद्या. कारण आपल्याला माहीत नसतं आपल्या शरीराची राखण कसं ठेवणं, शरीराला स्वच्छ कसं ठेवणं, नाही का थोडक्यात. आणि त्याच्यानंतर आपण कोणत्या कोणती काळजी घ्यायला हवी शरीर रक्षणासाठी, इतर रोगजंतूंपासून आपला स्वतःचा बचाव करण्यासाठी, मग कुठल्या औषधी घ्यायला पाहिजे, कुठला झाडपाला अर्थात कुठला आयुर्वेदाचं औषध आपण शरीर स्वतः करण्यासाठी घेतलं पाहिजे. हे अविद्या आज संसारामध्ये आहे, हे आपण बघत आहोत. म्हणून आपण काय करतो, पटकन लगेच काय झालं का थंडी तापा लागली दवाखान्यात पळतो. परंतु आपण थोडासाही घरी आयुर्वेदाचा उपचार करून बघत नाही. जे आपले आजी पंजे करत होते बघा, ते घरातले वैद्य होते. आणि इंग्रज म्हणतात की तुमचे हे पूर्वज मूर्ख होते. बघा किती विषमता आहे नाही. आपल्याला घरात डोळे आले का जात येत, याचं ते झाडाचा रस, पिवळा रस डोळ्यात टाकायचे, त्याच्यानंतर रोग डोळे आलेले ते सुद्धा बरं व्हायचे साथीच्या आजारांमध्ये. तर त्याच प्रकारे श्रोतेगण हा जो आध्यात्मिक ताप आहे तो आपल्याला अविद्येच्या कारणामुळे आपण राग जास्त करतो, इतरांवरती राग करणं, इतरांचा द्वेष करणं, म्हणजे स्वतःहून स्वतःला निर्माण झालेलं आणि प्रकृतीपासून मूर्खता, मूर्खता म्हणजे हेच अविद्या आणि मूर्खता एकाबरोबरच चालणार, ताप येणे वगैरे इत्यादीमुळे हा आपल्याला आध्यात्मिक त्रास होतो. तर दुसरा आहे आधिभौतिक ताप, जो शत्रूंमुळे होतो. म्हणजे आपला शत्रू आपल्यावर हावी होणे, आपल्या शरीर संपवणे, मुक्ती देणे. मुक्ती अर्थ, याचा अर्थ काय सांगण्यात आला इथं की माझा म्हणायचं असं आहे की तो शत्रू आपल्यावरती चाल करून येतो. चाल करून आल्यानंतर मग तो आपल्या शरीराला हानी पोहोचवण्यासाठी येतो ना, मग आपलं शरीर नष्ट होतं आणि आत्मा मुक्त होतो. तर अशा प्रकारे आपल्या शरीराची हानी व्हायला नकोय म्हणून त्याच्यासाठी उपाययोजना वेदांमध्ये भरपूर काही सांगितलेली आहे. तर जशास तसे वागणे हाच एकमेव उपाय आहे. ठीक आहे, सोसणे हा उपाय नाही. सोसणे म्हणजे स्वतः गुलामीमध्ये स्वतःला ढकेलणे.
ठीक आहे. तर आधिभौतिक ताप जो आहे हा शत्रूंपासून आपल्याला त्रास जो होणार आहे त्याच्यापासून होतो. त्यानंतर आपल्याला वाघ, सिंह किंवा इतर जे हिंसाचारी प्राणी आहेत त्यांच्यापासून आपल्या जीवाला धोका होणे, अर्थात शरीराला धोका होणे, सर्पदंश होणे, नाही का, मग इत्यादी प्रकारचे जे आता भौतिक म्हणजे दुसऱ्यांकडून आपल्याला होणार, आणि आध्यात्मिक म्हणजे आपल्या स्वतःच्या अविद्येमुळे राग, द्वेष, मूर्खता किंवा वातावरणातील बदलामुळे जो आपल्याला आजार येतात त्याला म्हणतात आध्यात्मिक. आधिभौतिक म्हणजे दुसऱ्यांकडून, इतर प्राण्यांकडून आपल्याला होणारा, ठीक आहे, इतर जीवाकडून आपल्याला होणारा त्रास. तिसरा आहे आधिदैविक. तर याच्यामध्ये काय असतं, खूप पाऊस पडणे, नाही का, पूर येणे, त्याच्यामध्ये मृत्यू होणे किंवा आजारी पडणे, साथीचे रोग येणे, नाही का, इतर मृतदेह सडल्यामुळे. तर अतिशीतपणा तोही आपल्या शरीरासाठी चांगला नाही. अति थंड, जसं अंटार्क्टिकासारख्या ठिकाणी जे इतर जीव जगत आहेत ते त्यांच्या याच्यानुसार जगतायत, पण त्याच्यामध्ये जर अजून टेम्परेचर जर अजून लो झालं तर तेही तिथं जगू शकत नाहीत, बरोबर आहे की नाही. तर अतिशीतपणा आपल्या शरीरासाठी योग्य नाही. अतिउष्णता अजिबात आपल्यासाठी योग्य नाही. उष्णतेचे किती बळी पडतात उन्हाळ्यामध्ये आपण बघत आहोत. हां, तर हे आधिदैविक तापामध्ये येतात. ठीक आहे. तर मन आणि इंद्रिय यांच्या चंचलतेमुळे जी मनामध्ये अशांती निर्माण होते, म्हणजे जसं वेड लागणं वगैरे नाही, इतरांचा रागद्वेष केल्यामुळं आपल्या बुद्धीवर परिणाम होणं, म्हणजेच वेड वगैरे लागणं, काही एकाच तोच नाद धरणे, असं करायचं तसं करायचं, याला असं करायचं तसं करायचं, याच्यामुळे जे मनावरती परिणाम होतो आणि मन अशांत होतं. आणि इंद्रियाने आपण जे जे कर्म करतो, कोणते जे हे आहेत काय जे मान्ययोग्य नाहीत, ठीक आहे, तर हे सर्व काही या अशांतीमुळे होतात. तर हा आहे तिसरा अधिदैविक ताप. हे तर याच तीन प्रकारचे ताप आपल्या मनुष्यांना किंवा इतर जे प्राणी आहेत, पशु पक्षी कीटक आहेत, त्यांनाही याच तीन कारणांमुळे काय होतात, ताप होतात. तर ईश्वराला आपण हे जे म्हणतो ओम शांती शांती, याचा अर्थ असा की हे ईश्वरा, तू आम्हाला या सर्व दुःखांपासून दूर ठेव, आमचं कल्याण कर आणि आम्हाला नेहमी सदैव कल्याणकारी कर्मांमध्ये तू आमची सदैव काय कर, उपस्थिती राहू दे. ठीक आहे. आणि म्हणजे आणि कारण की हे ईश्वरा, तू कल्याण स्वरूप असल्या कारणामुळे तू मुमुक्षांना, अर्थात जे मोक्षांचे अधिकारी झालेले आहेत, जे विद्वान, त्यांना तू आनंद देणार आहेस, तूच आहेस. आणि म्हणून तू सर्वांच्या अंतःकरणामध्ये प्रकाशित होऊन तू सर्व लोक अधर्माला टाकून देऊन धर्माप्रमाणेच आचरण करतील आणि परमानंदाला प्राप्त होतील.
ठीक आहे, तर त्यायोगे आनंदाचे भागी होतील आम्ही हे सर्व मनुष्य. तर असे परमेश्वरा, तू अशी कृपा कर आमच्यावरती की ज्यामुळे हे सर्व जीव धर्माचं आचरण करतील आणि अधर्म सोडून परमानंदाला प्राप्त होतील आणि सर्व दुःखांपासून आम्हाला दूर राहू दे. तर ही अशी आहे ईश्वराची प्रार्थना. तर श्रोतेगण, आपल्याला समजलं की तीन ताप, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक, हे त्रिविध ताप ज्या ज्या आत्म्याला शरीर मिळालेलं आहे त्याला प्रत्येकाला हे तीन प्रकारचेच ताप, त्रिविध ताप होतात आणि त्याचं निराकरण आपण बघणार आहोत याच्यानंतर. यांची ही व्याख्या झाल्यानंतर ईश्वराचे नाव, एवढे नाव काय आहेत, का बरं ब्रह्म नाव आहे ईश्वराचं, का परमेश्वराला परमेश्वरच का म्हणतात, इंद्र का म्हणतात, नाही का, आपण आता व्याख्या बघत आहोत. तर आपण पुढे बघूया. हे सर्व व्याख्या समजल्यानंतर त्रिविध ताप कसं आहे आणि त्याचं निराकरण करण्यासाठी काय आहे माहिती आहे का? अष्टांग योगाचं पालन करणे. म्हणजेच वेदानुसार जे पतंजली ऋषींनी जे पहिलं दर्शनशास्त्र लिहिलं त्याला म्हणतात पतंजलीचं योगदर्शनम शास्त्र. तर या योगदर्शनम शास्त्रामध्ये त्यांनी सविस्तर वर्णन केलं आहे की ईश्वराचा साक्षात्कार करून घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, हां, कसे कसे उपाय आहे, प्राणायामचे किती विधी आहेत, प्राणायामची ही पण विधी आहे, त्यानंतर हे पृथ्वी मुद्रा वगैरे अशा 5 प्रकारच्या मुद्रा त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर त्याचा होणारा काय काय परिणाम आहे शरीरावर आणि आपण ईश्वराशी कसे कनेक्ट होऊ शकतो त्याच्याविषयी पतंजली ऋषींनी सांगितलेलं आहे. पण योग कोणता, जे आत्ता जे आपण टीव्हीवरती बघतोय, सकाळी बसणे, व्यायाम करणे नाही का, हात हलवणे वगैरे वगैरे, तर तो योग नाही आहे. ठीक आहे, बाबाचा, रामदेव बाबाचा जो आहे तो योग नाही, तो आहे योग आसन. आसन लावून त्याला व्यायाम करणे, तो झाला व्यायाम, शरीराला निरोगी करणारा. परंतु त्याच्यासोबतच ईश्वराला कनेक्ट करणारा, ईश्वराचा साक्षात्कार करून घेणारा आपल्याला एकच मार्ग आहे आणि ते म्हणजे योगदर्शनम शास्त्र. ठीक आहे श्रोतेगण, आपण ते अवश्य घरात विकत घ्यावं आणि एखादा वेत्ता आपल्या घरामध्ये असायलाच हवा. आणि सत्यार्थ प्रकाश तुमच्या पुढे आहे. सत्यार्थ प्रकाश तुमच्या घरात आल्यानंतर तुमचे जे मुलं आज ब्रेनवॉश केले जात आहेत, आपले मुलं बघा बरं का, समाजामध्ये त्याचे मित्र जे आहेत ते मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, नाही का, मग हे आपल्या मुलांची ब्रेनवॉश करून कसे स्वतःच्या धर्माचा पगडा त्यांच्या डोक्यावरती बसवतात, त्यांच्या बुद्धीवर बसवतात, त्यांच्या मनापर्यंत खोलवर रुतवतात, त्याला रुजवतात आणि त्याला आपल्या पंथ संप्रदायामध्ये वळवून घेतात. हे होऊ नये म्हणून आपल्याला हा ग्रंथ वाचणे आवश्यक आहे. प्रत्येकाने हा वाचा, पहिला स्वतः वाचा, मग घरच्यांना वाचून दाखवता आणि घरामध्ये छोटासा क्लास घ्या घरच्यांचाही, जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तेव्हा त्यांनाही समजेल की ईश्वराचे नाव ब्रह्म का आहे, उरुक्रम का आहे, बृहस्पती का आहे, इंद्र का आहे, परमेश्वर का आहे, अर्यमा का आहे, वरुण का आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण अवश्य हा सत्यार्थ प्रकाश ग्रंथ घरात घ्यावा. ठीक आहे, आता आपल्याला समजलंच असेल की जे आपण ओम शांती शांती म्हणतो त्याचा अर्थ काय होतो, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि अधिदैविक हे तीन प्रकारचे ताप आपल्याला होतात श्रोतेगण. ठीक आहे, ओम नमस्ते.